छत्रपती कांजाईदेवी यात्रेनिमित्त आणि आदरणीय छत्रपती शिवेंद्रसिंह राजे महाराज यांचे वाढदिवसाचं औचित्य साधून आणि कांजाई देवीच्या यात्रेनिमित्त भव्य आणि दिव्य असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. ओपनचं मैदान, ज्या मैदानामध्ये 28 गट झाले.
हलगीवाले हलगीवाले निकाल द्यायचंच काम चालू आहे, वाजू नका.
28 गट झाले. किती गाड्यांनी सहभाग झाला? गाड्यांनी किती सहभाग झाला?
216.
जवळपास 216 बैलगाडी मालकांनी या मैदानामध्ये सहभाग घेतला आणि प्रथमतः या ठिकाणी ज्या बैलगाडी मालकांनी या मैदानामध्ये सहभाग घेतला आणि या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल या ठिकाणी संयोजक आयोजक कमिटी, कांजाईदेवी यात्रा कमिटी यांच्या वतीने आपला मनपूर्वक धन्यवाद. आपण या मैदानामध्ये सहभाग घेतला आणि या मैदानाची शोभा वाढवली. या 28 गटामध्ये 5 सेमी घेतले आणि 5 सेमीमध्ये एका सेमीमध्ये सामना निकाल झाला. ती गाडी सुद्धा या ठिकाणी फायनलला पळवण्यात आली. अशा एकूण 6 गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या. तो फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. भव्य आणि दिव्य कांजाईदेवी यात्रेनिमित्त भरवण्यात आलेल्या बैलगाडी शर्यतीमधील आजच्या मैदानाचा 6 नंबरचा मानकरी, 6व्या क्रमांकाचा मानकरी, तास क्रमांक 1 मधून पळाली गाडी महेश ड्रायव्हर अपसिंगे, राहुल विठ्ठल कापले कोरोली या गाडीचा प्रथम 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. राहुल विठ्ठल कापले कोडोली, पिलू सेठ थोरात आणि अमोल सेठ माने चिलेवाडीकरांचा डायमंड आणि त्याच्याबरोबर पाहिला शुभम भालचंद्र ठाकूर बेडखळ उरण, महेश मोरे गणेश मोरे गोडोलीकरांचा बाजीराव. बाजीराव आणि डायमंडची सुंदर अशी गाडी पळवली महेश ड्रायव्हर आपशिंकरांनी. ते कांजाईदेवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य शिस्तबद्ध मैदानातील आजच्या मैदानाचा 5 नंबरचा मानकरी, 5व्या क्रमांकाचे मानकरी, तास क्रमांक 2 मधून पळाली गाडी मेरुलिंग प्रसन्न देविका सुरेश गायकवाड मोरगाव या गाडीचा 5वा क्रमांकाला.
ज्यानं नुकतीच मुंबई गाजवली आणि मुंबई गाजवून घाटावरती दमदार एंट्री केली असा मेरुलिंग प्रसन्न देविका सुरेश गायकवाड मोरघर, शिवन्या निलेश गायकवाड आणि जिगर दीक्षा ग्रुप मोरघर संजय भाऊ गायकवाड गोवेकरांचा जिगर 3377 आणि त्याच्याबरोबर पळाला अमृता सचिन जाधव वाईकरांचा किसना. गुरु शिष्याची जोडी पळाली किसना आणि जिगरची. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकासाठी पात्र केली बबलू ड्रायव्हर वेचलेकरांनी.
सुंदर अशा मैदानातील 4 नंबरचा मानकरी, चौथ्या क्रमांकाचा मानकरी, तास क्रमांक 3 मधून पळाली गाडी सिद्धनाथ प्रसन्न माऊली शारदा पाटील पुणे या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली सिद्धनाथ प्रसन्न माऊली आणि शारदा पाटील पुणेकरांची सुंदर गाडी पळाली. शारदा पाटील पुणे आणि अभि झुंजार कालेकरांचा लक्षा आणि त्याच्याबरोबर पळाला पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर प्रकाश बनगर, आबासाहेब बनगर, माऊली नेवरीकरांचा 916 वजीर. वजीर आणि लक्षाची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकासाठी पात्र केली अकोडायवर आपशिंगकरांनी.
भव्य आणि दिव्य मैदानातील 3 नंबरचा मानकरी, तृतीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 4 मधून पळाली गाडी अक्षय ड्रायव्हर शेंद्रे या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली बालाजी कोळी चाळीसगाव आणि पैलवान रमेश चव्हाण निरेकरांचा दहशत किंग म्हणून ज्या बैलाची ओळख आहे असा ब्लॅक टायगर मुन्नाबाई आणि त्याच्याबरोबर पळाला अक्षय ड्रायव्हर शेंद्रेकरांचा सम्राट. सम्राट आणि मुन्नाबाईची सुंदर अशी गाडी पळवली. स्वतः मालक आणि चालक अक्षय ड्रायव्हर शेंद्रेकरांनी ती गाडी आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानातील दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी, द्वितीय क्रमांकाचा मानकरी ज्या गाडीला या ठिकाणी सेमीमध्ये सामना निकाल दिला ती गाडी तास क्रमांक 6 मधून पळाली गाडी आदिराज सागर मधने लेंगरे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली ज्या गाडीनं नशीब आजमावलं अधिराज सागर मधने लेंगरेकर यांच्या नावावरती सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला आई चिलाई देवी प्रसन्न रमेश भैया भाटवडे, भाटवडेकरांचा MH 10 सुंदर आणि त्याच्याबरोबर पळाला भैरवनाथ प्रसन्न अपशिंगे मिलिटरी विश्वजित देशमुख आणि अकोलावर अपशिंगे यांची नवीन खरेदी रावल्या. रावल्या आणि सुंदरची सुंदर अशी गाडी पळवली आणि ती गाडी आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकासाठी पात्र केली प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी.
कांजावी यात्रा निमित्त भरवण्यात आलेल्या बैलगाडी शर्यतीमध्ये आजच्या मैदानाचा 1 नंबरचा मानकरी, प्रथम क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 5 मधून पळाली गाडी भैरवनाथ प्रसन्न महेश काका डोंगरे वाई अपसिंगे या गाडीचा पहिला क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली भैरवनाथ प्रसन्न पैलवान महेश काका डोंगरेवाई यांचा महाकाल आणि त्याच्या जोडीला पळाला कुमारी सानवी निखिल पवार आणि डॉक्टर स्वप्नील पवार न्यू कोपरे खडकवासला आणि अमोल पैलवान अपशिंगेकरांचा इंजान. इंजान आणि महाकालची सुंदर अशी गाडी प्रकाश ड्रायव्हर चंचीकरांनी कांजाई मातेच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानाची प्रथम क्रमांकाची मानकरी केली. पुन्हा एकदा बैलगाडी.